नमस्कार मंडळी, आज आपण प्रवासाची आखणी करताना इंग्रजीमध्ये संवाद कसा साधावा हे एका छोट्या कथेच्या मदतीने शिकूया. समजा तुम्हाला हॉटेलमध्ये खोली बुक करायची आहे, तर तुम्ही म्हणू शकता, "I wanna make a booking." हॉटेलमध्ये "I need a single room" म्हणजे मला एका व्यक्तीसाठी खोली हवी आहे. टॅक्सीवाल्याला विचारण्यासाठी, "Can you drop me at the airport?" हा एक उत्तम वाक्यप्रयोग आहे. बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर "I would like a ticket" असे बोलून तुम्ही तिकीट मागू शकता. नवीन ठिकाणी पोहोचल्यावर "How far is it?" हा प्रश्न विचारायला विसरू नका. हॉटेलमध्ये "I would like to stay for one night" म्हणजे मला एक रात्र राहायचे आहे. जर तुम्ही दोघे असाल तर "I need a double room" असे म्हणा. "I need to go to the railway station" हे वाक्य तुम्हाला रेल्वे स्टेशनवर घेऊन जाईल. परत येताना "I would like a return ticket" विसरू नका. प्रवासात वस्तूंची किंमत विचारण्यासाठी "How much is it?" हा सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो, या सोप्या इंग्रजी वाक्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या प्रवासाची आखणी सहज करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.